नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की ladkibahin Yojana 2025 तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये. आता दुसरा व्हिडिओ बघायची गरज नाही आहे. आता जेवढेच काही स्क्रीनवरती तुम्हाला 8 प्रश्न दिसते, या 8 प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला, तुमच्या मनात हेच प्रश्न चालू आहे आणि सतत व्हिडिओखाली कमेंटसुद्धा येत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे एकाच व्हिडिओमध्ये देणार आहे. तुम्हाला इतर दुसरे कुठलेही व्हिडिओ बघायची गरज नाही आहे आणि फुकटचा आपला वेळ बहिणींनो वाया घालायची गरज तुम्हाला इथे नसणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक एकच व्हिडिओ बघायचा, शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर आपण कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या प्रश्नांची उत्तरे चालू करणार आहोत. म्हणजे प्रश्न घेणार आहोत आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला लागलेच क्रमांक 1 2 3 4 लगे लागलेच त्याचं उत्तरही देणार आहे. ठीक आहे बहिणींनो, सुरुवातीला तुम्हाला एक विनंती करतोय आणि ती तुमच्यासाठीच करतोय की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून बघा जे काही आपल्या लाडक्या बहिणीच्या विशेष अशा अपडेट असतात, ज्या काही नवीन नवीन बदल होत असतात, ते बदल मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बनवल त्यावेळेस तुम्हाला त्याची नोटिफिकेशन येईल. त्याच्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर आवश्यक सबस्क्राईब करायचं. तसेच केंद्र सरकार राज्य सरकारच्या जे काही योजना आहे त्या योजनाची माहिती बहिणींनो तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळत जाईल. त्याच्यामुळे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, चला आता काय करूया आपण आपल्या प्रश्नाचं इथे आपण आपले चालू करूया आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला लागलीच लगेच देणार आहे. आता बहिणींनो तुम्हाला स्क्रीनवरती प्रश्न दिसत असेल, प्रश्न क्रमांक 1. आता तुम्ही बघू शकताय की नवीन नावनोंदणी फॉर्म कधीपासून चालू होणार आहे. ठीक आहे, आता बघा जवळपास मला वाटतं की सर्व बहिणींनी, जवळपास मला वाटतं 90% बहिणींनी तरी आपल्या इथे फॉर्म भरलेले असेल, पण उर्वरित ज्या काही 10% आपल्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत माहिती लाडक्या बहिणी योजनेची पोहोचली नसावी, त्यामुळे त्यांचे काय फॉर्म इथे भरणं झालेले नसेल. ठीक आहे, तर मग नवीन फॉर्म कधी चालू होणार आहे हे तुमच्या मनातला पहिला प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर असं असेल. बघा बहिणींनो, मी स्वतः काय सांगत नाही, जे काय माहिती आहे ती परिपूर्ण खरी राहते. दसरथे मास्तर माहिती देतो ती खरीच देतो, मी कधी खोटं बोललो नाही, कधी खोटं बोलणारही नाही आहे. आणि आभाळाला दगडं मारायचे काम आणि 4-2 व्ह्यूजसाठी आपण खोटे व्हिडिओ कधी बनवलेही नाही आणि कोणाच्या भावनेशी आपण खेळलेलो नाही आहे. ठीक आहे, आता बघा नवीन नोंदणी फॉर्म कधी चालू होणार आहे मी स्वतः सांगत नाही आहे तुम्हाला. ज्या काही आपल्या बघा राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री आहे माननीय श्री अदिती तटकरे मॅडम यांनीच आत्ता मध्यंतरी एक स्टेटमेंट दिलं की नवीन ज्या काही म्हणजे नवीन जे काही नावनोंदणीचा फॉर्म आम्ही चालू करणार आहोत, तर ते म्हणे अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्याच्या नंतर, अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्याच्या नंतर चालू करणार आहोत.
नवीन फॉर्म म्हणजे जवळपास मला वाटतं मार्चमध्ये बोलल्या त्या की मार्चमध्ये नवीन नोंदणीचे फॉर्म इथे चालू करणार आहेत. त्याच्यामुळे आता फॉर्म कधी चालू होणार आहे याची तुम्ही कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये करू नका. तुम्हाला याचं उत्तर कळलं असेल मला असं वाटतंय. हे 8 प्रश्न सोडून इतर जर काही दुसरे काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, मी त्याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे. दुसरा मुद्दा म्हणजे बघा, दुसरा प्रश्न असा आहे तुमच्या मनातला बहिणींनो की जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे. आता एकंदरीत बघा आपल्या बहिणींना जवळपास मला वाटतं 9-9 हजार रुपये इथे भेटलेले आहे. मग आता जानेवारीचा 1,500 रुपये हप्ता कधी मिळणार आहे? तर बहिणींनो मला मिळालेल्या माहितीनुसार जानेवारीचा जो काय आपला हप्ता असणार आहे तो 1,500 रुपये येणार आहे, नवे 2100 रुपये येणार नाही आहे, तो 1,500 रुपये येणार आहे. तर तुम्हाला तो 1,500 रुपये हप्ता जानेवारीमध्येच भेटणार आहे. कुठल्या तारखेला भेटेल याची अपडेट ताईंनो मला नाही आहे, पण संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये आज आहे, मी हा व्हिडिओ शूट करताय त्यावेळेस आज आहे 3 जानेवारी, तर तुम्हाला 31 जानेवारीच्या आत तुमचा जानेवारीचा हप्ता मिळून जाईल. त्याच्यामुळे काही काळजी करू नका. जानेवारीचा हप्ता 100% तुम्हाला जानेवारीमध्येच भेटेल, पण 1500 रुपयेच भेटेल एवढी गोष्ट मात्र लक्षात राहू द्या. ठीक आहे, 2100 मिळणार नाही आहे. तिसरा प्रश्न तुमच्या मनातला आपल्या बहिणींनो की 2100 रुपये कधीपासून चालू होणार आहे. आता तुम्हालाही माहिती असेल की ज्यावेळेस निवडणुका चालू होत्या त्यावेळेस आपल्या राज्याचे सध्याचे काही मुख्यमंत्री आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर हे बोलले होते की आमचं सर सरकार आलं महायुतीचं तर आम्ही 1,500चे 2100 करू. तसेच आपले एकनाथ भाई शिंदे सरसुद्धा बोलले होते की आम्ही 1,500चे 2100 रुपये करू आहे. ठीक आहे. आता तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल की सरकार तर महायुतीचं चालू आहे तर मग 2100 रुपये कधीपासून चालू होणार आहे, म्हणजे 2100 रुपये हप्ता आम्हाला कधीपासून चालू होणार आहे. ठीक आहे. तर बघा आता याचं मी सांगतो तुम्हाला. आता मध्यंतरी बघा हिवाळी अधिवेशन झालं डिसेंबर महिन्यामध्ये, तुम्हाला सुद्धा माहिती असेल नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन बहिणींनो होत असतं. त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर म्हणाले की आम्ही 2100 रुपये हे महिलांना देणार आहोत, 100% देणार आहे ते, पण ते कधीपासून देणार आहे म्हणाले तर जे काय फेब्रुवारी महिन्यामध्ये बघा अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं त्याच्यामध्ये सर्व काही आढावा घेऊन त्याच्यासाठी विविध असा निधी मंजूर करून आम्ही मार्च महिन्यापासून आपल्या लाडक्या बहिणींना 1500 रुपयाऐवजी 2100 रुपये देण्यासाठी चालू करणार आहोत. तर बहिणींनो याही प्रश्नाचं उत्तर तिसऱ्या तुम्हाला मिळालं असेल की 2100 रुपये तुम्हाला हे मार्च महिन्यापासून मिळणार आहे. मी स्वतः सांगत नाही आहे, माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. तिसऱ्या प्रश्नापर्यंत तुम्हाला उत्तर भेटले असतील. बहिणींनो जी काय माहिती देतो ती परिपूर्ण खरी देतो. 4-2 व्ह्यूजसाठी मी कधी खोटे व्हिडिओ बनवले नाही आणि बनवणारही नाही आहे. आपले जे काय व्हिडिओ राहतात, जे काय माहिती राहते ते एकदम करेक्ट राहते आणि ॲक्युरेट राहते आणि पुराव्यासहित राहत असते. एवढी गोष्ट लक्षात ठेवा.
व्ह्यूजसाठी आपण कधी व्हिडिओ बनवत नाही, तुमच्या भावनेशी आपण खेळत नाही आहे. चौथा प्रश्न बहिणींनो तुमच्या मनामध्ये की कोणत्या बहिणीचे फॉर्म रद्द होणार आहे. बघा, सरकारने मध्यंतरी एक GR काढला होता लाडक्या बहिणीविषयी की फॉर्म रद्द होणार आहे, तर 100% फॉर्म रद्द होणार आहे, पण कोणत्या बहिणीचे होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो आपल्या लाडक्या बहिणींनो, तायांनो, जर का तुम्ही फॉर्म तुमचा व्यवस्थित भरला असेल, कुठल्याही पद्धतीचं फ्रॉड करून तुम्ही तुमचा फॉर्म भरला नसेल, अथवा तुम्हाला फ्रॉड म्हणजे काय हे जर समजत नसेल तर आपल्या मराठी भाषेमध्ये सांगायचं झालं म्हणजे की तुमचं वय, आपल्या काही बहिणी आहेत त्यांचं वय कमी असताना तुम्ही 21 वर्ष करून टाकलं, म्हणजे खोटी अपडेट करून एडिट करून आधार कार्ड वगैरे, म्हणजे कमी वय असताना जास्त करून टाकलं, जास्त वय असताना कमी केलं, तर या बहिणींचे या तायांचे आपल्या फॉर्म इथे रद्द होणार आहे. आणि लवकरच जानेवारीच्या एंडिंगपर्यंत आपलं हे सरकार अपात्र यादी या महिलांची जाहीर करणार आहे, तर त्या बहिणींचे फॉर्म इथे रद्द होऊन जाणार आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही जर खोटी माहिती नसेल दिली तर तुम्हाला काही चिंता करायची गरज नाही, कारण सध्याच्याला सर्वे चालू आहे बरं का. ज्या ज्या महिलांनी खोटी खोटी माहिती दिली आहे त्या त्या महिलांचे सर्वे चालू आहे, त्यांच्या त्यांच्या लक्षात आलेलं आहे, कारण सरकार आहे ते भाऊ, त्यांच्या लक्षात आलेलं आहे कोणी कोणी खोटी माहिती दिली आहे. त्याच्यानंतर ते हे करून टाकणार आहे, काय म्हणता येईल त्याला, रद्द करून टाकणार आहे ते फॉर्म. तर तुमचा फॉर्म जर रद्द व्हायचा नसेल, म्हणजे तुमचा फॉर्म तुम्हाला रद्द करायचा नसेल, तुम्ही खरोखर खरी माहिती दिली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मी खरी माहिती दिली हे हा एक कमेंट नक्की करा तुम्ही, ठीक आहे. आणि तुमच्या अडीअडचण असेल तर तीही कमेंट करू शकताय बहिणींनो, ठीक आहे. चौथ्या मुद्द्याचं इथं तायानो तुम्हाला उत्तर आता भेटलं असेल, ठीक आहे. आता पाचवा मुद्दा बघा की मकर संक्रांतीचे काय गिफ्ट मिळणार आहे. आता विविध जे काही यूट्यूब चॅनलवाले आहेत, माझे सहकारी मित्र आहेत, काय काय व्हिडिओ बनवतात मला माहीत नाही, पण आता मकर संक्रांतीचं नेमकं काय गिफ्ट मिळणार आहे. कोणी म्हणतं सोन्याची एकदाणी भेटणार आहे, कोणी म्हणतं नेकलेसेस भेटणार आहे, कोणी म्हणतं सोन्याचा मुकुट भेटणार आहे. पण बहिणींनो, मकर संक्रांतीचं असलं कुठलंही गिफ्ट मिळणार नाही आहे. तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे, पण ते कोणतं मिळणार आहे ते सांगतो. बघा, आपल्या राज्याच्या महिला व बालविकास कल्याण मंत्री माननीय श्री अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं आहे, तुम्ही त्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेले ते बघू शकताय. मकर संक्रांतीनिमित्त महिलांना 3000 रुपये बोनस इथं मिळणार आहे. ज्या पद्धतीने दिवाळीला तुम्हाला भेटलं होतं त्याच पद्धतीने मकर संक्रांतीचं गिफ्ट तुम्हाला 3000 रुपये मिळणार आहे, ठीक आहे. हे तुम्हाला मकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार आहे. या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला पाचव्या समजलं असेल. तुमच्याही काही अडीअडचणी असतील बहिणींनो तर कमेंटमध्ये नक्की कमेंट करायची, लगेच त्याच्यावरती सोल्युशन म्हणून एक व्हिडिओ येऊन जाईल. आणि मी जी काय सांगितले आहे की तुमचा फॉर्म बरोबर भरला असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये टाका की मी फॉर्म बरोबर भरला आहे म्हणून, ठीक आहे. आता सहावा मुद्दा इथे बहिणींनो बघा, स्कूटी, मोबाईल, पैठणी साडी हे गिफ्ट कोणत्या बहिणींना मिळणार आहे. आता बघा, एकंदरीत मी या स्कूटी, मोबाईल, पैठणी साडीविषयी सांगतो. हे बघा बहिणींनो, अनंत असे यूट्यूबवरती भरपूर असे भामटे लोक बसले आहेत की तुमच्या भावनेशी खेळतात, 4-2 पैसे त्यांना मिळतात म्हणून तुमचा इथे ते वापर करून घेतात. पण मी त्या तत्वातला माणूस नाही आहे, आपण माहिती देतो ती खरी देतो. बहिणींनो, स्कूटी, मोबाईल, पैठणी साडी कुठल्याच योजना ह्या सरकारकडून या लाडक्या बहिणींसाठी चालू नाही आहे, पहिली गोष्ट सांगतो म्हणजे. आणि जर चालू झाली तर मी तुम्हाला नक्की ते व्हिडिओच्या माध्यमातून सांगाल, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला व्हिडिओ मी जर टाकला की त्याची नोटिफिकेशन येऊन जाईल. त्याच्यामुळे ते स्कूटी, मोबाईल, पैठणी साडीची सध्याच्याला कुठल्याच बहिणीला काय मिळणार नाही. मुळात बहिणींनो ही योजनाच नाही आहे. मी काय सांगतोय तुम्हाला, ही कुठल्याच पद्धतीची योजना नाही आहे. 4-2 व्ह्यूजसाठी आणि 2-4 म्हणजे 2-4 हजार रुपयासाठी तुमच्या भावनेशी लोक खेळतात आणि तुमचा टाइमपास करतात. त्याच्यामुळे आपलं चॅनल म्हणजे कसं आहे, आपण जे व्हिडिओ टाकतो ते परिपूर्ण आणि खरे असतात. उगं आभाळाला दगड मारायचं काम कधी दशरथ मास्तरनं केलं नाही आणि करणारही नाही आहे. त्यामुळे खरी माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण इथं खरंच टिकतं. भलेही माझा 2 दिवसा मिळून एक व्हिडिओ येईल, पण खरी ती आणि खरी ती खरीच माहिती येणार, उगं खोटी माहिती मी टाकत नाही कधी. ठीक आहे. आता बघा, 6व्या प्रश्नाचं हे उत्तर बहिणीनं तुम्हाला भेटलं असेल. ठीक आहे. आता बहिणींनो बघा की ज्यांना अजून एकही हप्ता मिळाला नाही त्यांनी काय करायचं आहे. आता बघा, आपल्या भरपूर अशा बहिणी आहे की त्यांना अजून एकही हप्ता नाही मिळाला. कशामुळे नाही मिळाला? त्यांचं काय KYC complete नसेल, आधार कार्ड अपडेट नसेल, फॉर्म लेट भरण्यात आला असेल, फॉर्म रद्द झाला असेल, अप्रुव्हल लवकर भेटलं नसेल, असे विविध जे काही कारणं आहे त्या कारणामुळे ज्या बहिणींना अजून एकही हप्ता मिळाला नाही आहे त्यांनी काय करायचं. बघा, ही लाडक्या बहिणीची एक ऑफिशियल वेबसाईट आहे. त्या वेबसाईटविषयी जर का तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की तशी ऑफिशियल वेबसाईटविषयी माहिती द्या. मी त्याच्यावरती तुम्हाला वेबसाईटवरती जाऊन लाईव्ह डेमो दाखवतो. खरी माहिती देतो मी, खोटी देत नाही. लाईव्ह डेमो दाखवतो, तुमच्या फॉर्मची स्थिती चेक करू, तुमच्या फॉर्मचा आपण स्टेटस चेक करू की तुमचा फॉर्म कशामुळे इथे म्हणजे अप्रुव्हल वगैरे कशामुळे झाला नाही, काय प्रॉब्लेम आहे ते तुम्ही वेबसाईटवरती जाऊन चेक करू शकताय. तुम्हाला का हप्ता मिळाला नाही हे तुम्हाला समजेल. आता आपल्या काही बहिणीने डेट ऑफ बर्थ चुकीची टाकली आहे, मग डेट ऑफ बर्थ चुकीची टाकल्याच्या नंतर फॉर्म हा रद्द होतो, त्याच्यात तुम्हाला एडिट करायचा आहे आणि ते परत एकदा तुम्हाला इथे अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. तर ते कसं करायचं, काय करायचं, जर का माहिती पाहिजे असेल तुम्हाला खरी खरी, खोटी माहिती आपण कधी देत नाही, तर कमेंटमध्ये कमेंट करायची की माहिती पाहिजे आम्हाला. तुम्हाला ज्या ज्या लाडक्या बहिणीविषयी ज्या ज्या गोष्टीची अडचण आहे ते ते मला कमेंट करा तुम्ही, मी त्याच्यावरती परिपूर्ण असा खरोखर व्हिडिओ घेऊन येतोय. म्हणजे काय आपलं फेकाफेकीचे काम नाही आहे, उगं थंबनेलला ठेवायचं, टायटलला टाकायचं की लाडक्या बहिणींना भेटणार स्कूटी, तिकडे काय भंगारची गाडी पण भेटाना झाली आहे आणि हे टाकतात की लाडक्या बहिणींना भेटणार स्कूटी. बहिणींनो, असं काही योजनाच नाही ती. पैठणी साडी, लाडक्या बहिणीला स्कूटी, मोबाईल आणि ही काही योजना नाही आहे. सरकारने पहिल्यांदाच्या योजनेकडे पाठ फिरवली होती, पण 4-2 व्ह्यूजसाठी काही भामटे लोक इथे करतच असतात की हे भेटणार आहे, स्कूटी भेटणार आहे, कुठं मोबाईल भेटणार आहे, हे ते थंबनेल टाकून ते व्ह्यूज त्यांचे मिळवतच असतात. ठीक आहे, जाऊ द्या, आपल्याला काय करायचं, तुम्ही आपल्यावरती विश्वास ठेवा, आपण खरी माहिती देतो. ठीक आहे. आता बघा, सातव्या प्रश्नाचंही उत्तर तुम्हाला आता मिळालं असेल. ठीक आहे, फॉर्म रद्द झाला तर काय करायचं? आता आपल्या बऱ्याच बहिणी आहे की ज्यांनी खरोखर खोट्या पद्धतीची माहिती देऊन फॉर्म रद्द म्हणजे इथे फॉर्म भरलेला आहे, मग त्यांचा फॉर्म जर का बायचान्स जर का तुमचं अपात्र यादीमध्ये नाव जर आलं, खरी माहिती देऊनसुद्धा जर का अपात्र यादीमध्ये जर का नाव आलं तर त्याच्यावरती नक्की आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतोय. ते कशा पद्धतीने घ्यायचं, काय घ्यायचं ते मी तुम्हाला जर जेव्हा अपात्र यादी जाहीर होईल का ह्या जानेवारीच्या एंडिंगपर्यंत अपात्र यादी आली आणि त्याच्यानंतर तुमचं जर का समजा खरी माहिती देऊनसुद्धा काही अपात्र होऊ शकतात कदाचित, कारण कशी गोष्ट आहे, कारण भरपूर असा कामाचा लोड आहे सरकारवरती पण आणि कदाचित होऊ शकतं आहे कधी काळी. तर जर का अपात्र झालं तर त्याच्यावरती आपण ऑब्जेक्शन घेऊ शकतोय. ते ऑब्जेक्शन कसं घ्यायचं याचासुद्धा मी व्हिडिओ टाकेन, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे 1,500 रुपये तुमचे महिन्याला तुम्हाला मिळणार म्हणजे मिळणारच. आपण जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला काही अडचण येऊन देणार नाही. हा शब्द आहे दशरथे मास्तरचा. फक्त चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून खरी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, ते लाल कलरचं बटन राहतं सबस्क्राईबचं, जर का कोणत्या माई माऊलीला समजत नसेल तर तेवढं सबस्क्राईब करून ठेव माई माऊली. तुला कुठल्याही पद्धतीची अडचण असेल तर कमेंट बॉक्स तुझ्यासाठी रिकामा आहे, कमेंट कर, त्याच्यावरती व्हिडिओ येईल आणि खरोखर खरा असा व्हिडिओ येईल, फेकाफाकी आपण कधी केलेली नाही आहे. तर बघा बहिणींनो, सगळी काही मला वाटतं तुम्हाला या प्रश्नांचे माझ्या उत्तरे भेटले असतील. तुमच्या मनामध्ये चालू होते प्रश्न, मी त्याचे तुम्हाला उत्तर दिलं असेल. आशा करतो बहिणींनो की हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार व्यक्त करतो. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. कुठल्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, तुम्हाला काय अडचण आहे नक्की मला सांगा, नक्की त्याच्यावरती मी सोल्युशन घेऊन येईल, त्याच्यावरती एक खरा असा व्हिडिओ घेऊन येईल. त्याच्यामुळे नक्की कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकताय. तर धन्यवाद हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.